यानंतर पाहूयात ग्रामीण भागातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा शिवसेना नेते उदय सामंत यांच्या प्रचार सभेमध्ये अर्ध्यावरून जास्त खुर्च्या खाली दिसून आल्या. या खुर्च्या रिकाम्या होत्या. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघ आघाडीचे उमेदवार श्रीकांत देशपांडे यांच्या प्रचारासाठी ते अकोल्यात आले होते. राज्यभरातील एक हजार पाचशे सहासष्ट ग्रामपंचायतीच्या निवडणुका जाहीर होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्तांनी दिली. कोविडमुळे स्थगित झालेला कार्यक्रम रद्द करण्यात आला असून हा कार्यक्रम नव्यानं जाहीर होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून चार नवीन विमानं सुरू करण्यात येणार आहेत. इंडिगो एअरलाइन्स पुन्हा एकदा एकोणतीस नोव्हेंबर ते सत्तावीस मार्च पर्यंत म्हणजे सुट्ट्यांसाठी गोवा विमान सेवा सुरू करत आहे. नागपूरसह विदर्भातील काही भागात ढगाळ हवामानामुळे थंडी कमी झाली आहे. हवामान विभागानं विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवलाय. देवगड तालुक्यातील वाळुंगे गढिता म्हाणे या रस्त्याची चिऱ्यांच्या वाहतुकीनं दुर्दशा झाली आहे. दरम्यान प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानं संतप्त ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. अमरावती जिल्ह्यातील धारणी शहरातील बाजारपेठेला अचानक लागलेल्या आगीमध्ये पंधरा दुकानं जळून खाक झाली आहेत. अग्निशमन दलानं घटनास्थळी पोहोचून आग आटोक्यात आणली आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं सोलापूर शहरामध्ये पाच ठिकाणी धाडी टाकून शेकडो लिटर विषारी ताडी जप्त केली आहे. ताडीचे नमुने सीलबंद करून तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. मुंबई आग्रा महामार्गावर पशुखाद्याच्या ट्रकमधून लाखोंचा अवैध मद्यसाठा जप्त करण्यात आला. रात्रीच्या सुमारास टेहरे फाटा परिसरात नाशिक ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली आहे. औरंगाबादमध्ये इंडिया बँकेच्या एटीएम मशीनवर चोरट्या चोरट्यांनी धाडसी दरोडा टाकलाय. लाखो रुपयांच्या कॅशसह चोरट्यांनी एटीएम मशीनच पळवून नेली आहे. वाशिमच्या शिवणमध्ये युनिसेफ आणि युवा संस्थेच्या माध्यमातून रॅली काढून जागतिक शौचालय दिन साजरा करण्यात आला. गावकऱ्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी ही रॅली काढण्यात आली.